नमस्कार मित्रांनो, आज आपण D B T पोर्टलवर आपल्या शाळेत नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन कसे करावे हे पाहणार आहोत. सर्वप्रथम D B T पोर्टलवर जाऊन क्लर्क लॉग इनमध्ये पासवर्ड टाकून लॉग इन करावे. D B T portal site open झाल्यावर डाव्या बाजूच्या स्टुडंट रजिस्ट्रेशन या तिसऱ्या टॅबवर क्लिक केल्यावर स्टुडंट रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. प्रथम शैक्षणिक वर्षावर क्लिक करावे आणि दोन हजार चोवीस पंचवीस सिलेक्ट करावे. विद्यार्थ्या विद्यार्थ्याचा वर्ग सिलेक्ट करावा. विद्यार्थ्याचा जनरल रजिस्टर नंबर तिथे टाईप करावा. त्यानंतर पुढील टॅबमध्ये विद्यार्थ्याचा एकोणावीस आकडी सरळ I D type करावा. पुढे विद्यार्थ्याचे नाव, त्याच्या वडिलांचे नाव व आडनाव टाईप करावे. आपल्याला दिसून येईल की विद्यार्थ्याचे नाव, आडनाव व वडिलांचे नाव टाईप केल्यावर ते आपोआप खाली टाईप होत आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचा आधार कार्ड नंबर टाईप करावा. पुढे पुढच्या टॅबमध्ये विद्यार्थी हॉस्टेलर आहे की डेस्कॉलर आहे त्यावर क्लिक करावे. त्यानंतर त्याच्या वडिलांचे नाव आणि आईचे नाव टाईप करावे. आईवडिलांचे नाव टाईप केल्यानंतर विद्यार्थ्याचा किंवा त्याच्या पालकांचा मोबाईल नंबर पुढील चौकोनात टाईप करावा. त्यापुढे मोबाईल नंबर टाईप झाल्यानंतर विद्यार्थ्याचे लिंग म्हणजे जेंडर सिलेक्ट करावे, मेल, फिमेल किंवा अदर, तिथे क्लिक करावे. त्याची जन्मतारीख सिलेक्ट करावी. जन्मतारीख सिलेक्ट केल्यानंतर पुढील टॅबमध्ये त्या विद्यार्थ्याची जात सिलेक्ट करावी.
हा पहिला बॉक्स भरून झालेला आहे. आता आपल्याला विद्यार्थ्याचा पत्ता पुढे जाऊन पुढच्या बॉक्समध्ये टाईप करायचा आहे. विद्यार्थ्याचा पत्ता टाकताना शक्यतो सर्व महत्त्वाच्या बाबी भराव्यात. केअर ऑफमध्ये त्याच्या वडिलांचे नाव टाईप करावे. त्यानंतर लँडमार्क किंवा ॲट पोस्ट, त्याच्या गावचे गावाचे जे ॲट पोस्ट असेल ते टाईप करावे. नंतर जिल्हा सिलेक्ट करावा. त्यानंतर तालुका सिलेक्ट करावा. तालुका सिलेक्ट झाल्यानंतर त्या तालुक्याचा पिनकोड तिथे टाकण्यात यावा. त्यानंतर लोकॅलिटी किंवा लँड लँडमार्क म्हणजेच शेजारचं एखादं मोठं गाव असेल त्याचं नाव टाईप तिथे करावं. हा बॉक्स झाल्यानंतर पुढे सेम ॲज अबोव या बॉक्सवर क्लिक करावे, म्हणजे त्याचा पत्ता आपल्याला परत टाकावा लागणार नाही. वेगळा पत्ता असल्यास तो नक्कीच टाकावा. पुढे बँक डिटेल्स भरताना बँकेच्या खात्यावर जसे नाव असेल तसेच त्याचे नाव तिथे टाईप करावे. नंतर बँकेचा I F C code त्या बॉक्समध्ये टाईप करावा. हा कोड टाईप केल्यावर पुढील बॉक्समध्ये बँकेचे नाव आणि त्या बँकेच्या शाखेचे नाव आपोआप एंटर होईल. ते झाल्यानंतर विद्यार्थ्याचा बँक अकाउंट नंबर काळजीपूर्वक त्या बॉक्समध्ये पुढील बॉक्समध्ये टाईप करायचा आहे. परत एकदा बँक अकाउंट नंबर टाकून तो कन्फर्म करावा. बँक अकाउंट नंबर कन्फर्म झाल्यानंतर पूर्ण फॉर्म परत एकदा काळजीपूर्वक चेक करायचा आहे, कुठे काही राहायला नको. पूर्ण फॉर्म चेक केल्यानंतर शेवटी खालील रजिस्टर या बटनावर क्लिक करावे. तिथे क्लिक केल्यावर वरती एक विंडो ओपन होईल. रजिस्ट्रेशन सेंड फॉर ॲप्रुव्हल लिहिलेलं असेल, तिथे ओके करावं. असा मेसेज ओके केल्यानंतर आपल्याला सर्व नवीन विद्यार्थी अशाच प्रकारे D B T पोर्टलवर रजिस्टर करायचे आहेत. धन्यवाद.